नमस्कार मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून पीक विमा योजनेअंतर्गत खरीपासह रब्बी हंगाम 2023 करिता 1036 कोटी निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे आणि याच्या संदर्भातील दोन महत्त्वाचे असे GR 5 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि याच्याच संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप 2023 अंतर्गत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम 303,70,20,848 इतका निधी हा योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 5 जुलै 2024 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. याच्या प्रस्तावनेमध्ये सांगण्यात आलेले आहे की राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26 हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard general insurance company, HDFC general insurance, Oriental company असेल, United general insurance company, Universal Sompo असेल, Cholamandalam MS general insurance company, Reliance general, SBI general या 9 विमा कंपनीमार्फत संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये राबविण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक 3, 4, 5 व 6च्या निर्णयान्वये खरीप हंगाम 2023 करिता राज्य हिस्सा विमा हप्ता ही रक्कम 2818.72 कोटी व सर्वसमावेशक पीक विमा योजना लागू केल्यामुळे शेतकरी हिस्सा रक्कम ही 1550.98 कोटी विमा कंपन्यांना अदा करण्यात आली आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्यांची समन्वयक कंपनी आहे. भारतीय कृषी विमा कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 अंतर्गत विमा कंपन्यांच्या देयकाकरिता एकत्रित मिळून पीक विमा हप्ता अनुदानापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदानाची मागणी केलेली आहे. त्या अनुषंगाने ही संदर्भ क्रमांक 9च्या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून विमा कंपन्यांना खरीप हंगाम 2023 मधील उर्वरित पीक विमा हप्ता हा राज्य हिस्सा अनुदान 303,70,20,848 इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्यानंतर शासन निर्णय काय सांगतोय पहा की भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस यांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी 303,70,20,848 इतकी रक्कम ही खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाने मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. तर खरीप हंगाम 2023 तर या ठिकाणी विमा कंपनी पहा, भारतीय कृषी विमा कंपनी आहे, त्यानंतर चोलामंडलम आहे, तर एकूण देय राज्य हिस्सा विमा हप्ता रक्कम देण्यात आलेली आहे. त्यानंतर विमा कंपन्यांना यापूर्वी वितरित राज्य हिस्सा अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यानंतर संदर्भ क्रमांक 9च्या पत्रान्वये प्राप्त शिफारशीस अनुसरून वितरित करण्यात येणारी उर्वरित राज्य हिस्सा रक्कमसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर यामध्ये कंपन्या आहेत भारतीय कृषी विमा, Cholamandalam, HDFC, ICICI, Oriental Insurance, Reliance, SBI, United, Universal, Sompo. एकूण खरीप हंगाम 2023 राज्य हिस्सा म्हणजे एकूण 303,70,20,848 एवढी सर्व कंपन्या मिळून ही रक्कम देण्यात येणार आहे. सदरची रक्कम खरीप हंगाम 2023 करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या इतर हंगामाकरिता अनुज्ञेय असणार नाही. त्यानंतर रब्बीचा शासन निर्णय काय सांगतोय पहा की सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2023-24 साठी पीक विमा हप्त्यापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदान रक्कम ही 733,57,73,871 इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांनी आता वितरित करण्याबाबतचा सुद्धा 5 जुलैचाच हा GR आहे. यामध्ये राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यात संदर्भ क्रमांक 1 अन्वये मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26 हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard General Insurance, HDFC Ergo General Insurance, Oriental Limited, United India, Universal Sompo General, Cholamandalam Insurance Company, Reliance Insurance, SBI General Insurance या 9 विमा कंपन्यांमार्फत संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये राबविण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक 3 व 4च्या शासन निर्णयान्वये अनुक्रमे रब्बी हंगाम 2023 करिता पीक विमा हप्त्यापोटी राज्य हिस्सा विमा हप्ता हा अग्रिम 60,76,20,714 व सर्वसमावेशक पीक विमा योजना लागू केल्यामुळे शेतकरी हिस्सा रक्कम ही 391,24,41,966 विमा कंपन्यांना अदा करण्यात आला आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्यांची समन्वयक कंपनी आहे. भारतीय कृषी विमा कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2023-24 अंतर्गत विमा कंपन्यांच्या देयकाकरिता एकत्रित मिळून पीक विमा हप्ता अनुदानापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदानाची मागणी केलेली आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 7च्या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपन्यांना रब्बी हंगाम 2023-24 साठी पीक विमा हप्त्यापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदान हे 733,57,73,871 इतकी रक्कम वितरित करण्यात शासनाच्या विचाराधीन होती. त्यानंतर इथे शासन निर्णय काय सांगतो पहा की भारतीय कृषी विमा कंपनी सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस यांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजना रब्बी हंगाम 2023-24 अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत पीक विमा हप्त्यापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदान हे 733,57,73,871 इतकी रक्कम ही खालीलप्रमाणे वितरित करण्यात कशी आहे हे आपण या ठिकाणी पाहून घेऊया की रब्बी हंगाम 2023-24चा हा शेड्यूल आहे, विमा कंपनी आहे, त्यानंतर एकूण देय राज्य हिस्सा विमा हप्त्याची रक्कम आहे, त्यानंतर विमा कंपन्यांना यापूर्वी वितरित केलेलं राज्य हिस्स्याचे अनुदान आहे व संदर्भ क्रमांक 7च्या पत्रान्वये प्राप्त शिफारशीस अनुसरून वितरित करण्यात येणारी उर्वरित राज्य हिस्साची रक्कम या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर विमा कंपन्या ज्या असणार आहे की भारतीय कृषी विमा company, Cholamandalam, HDFC, ICICI, Oriental Insurance, Reliance, SBI, United India Company, Universal Sompo. एकूण रब्बी हंगाम 2023-24 राज्य हिस्स्यासाठी या कंपन्या असणार आहे. तर एकूण रक्कम ह्या सर्व कंपन्यांकडून मिळून 733,57,73,871 एवढी असणार आहे. तर सदरची रक्कम ही रब्बी हंगाम 2023-24 करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या इतर हंगामाकरिता अनुज्ञेय असणार नाही. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. धन्यवाद.